हैदराबादचे अतिशय सुप्रसिद्ध असे हे कराची बिस्किट जे आपल्याला सर्वांनाच खूपच जास्त आवडतात आणि ते घरी कसे बनवायचे हा सुद्धा प्रश्न खूप मोठा असतो. चला तर तुमच्यासाठी अशीच मी रेसिपी कराची बिस्किटची घेऊन आलेली आहे. तर इथे जे आहे मोठा बाऊल घेतला, त्यामध्ये एक वाटी पिठी साखर घातलेली आहे आणि ज्या वाटीने आपण पिठी साखर घातली त्याच वाटीने तूप घेतलेलं आहे. तितकंच, जितकी साखर पिठी साखर तितकं तूप असं याचं प्रमाण आहे. त्यानंतर त्यामध्ये तूप घालून घेतलं. तूप जे आहे आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं, म्हणजेच की असं घट्ट तूप घ्यायचं, आपल्याला वितळायची वगैरे गरज नाही. त्यानंतर विस्कच्या साहाय्याने छान असं मिक्स करायचं. इतकं मिक्स करायचं की ती जी तूप आणि साखर आहे छान अशी एकत्रित झालं पाहिजे आणि त्याचं कलर टेक्स्चरसुद्धा थोडंसं चेंज झाला पाहिजे. तर या पद्धतीने जे आहे छान असं फेटाळून घेतलेलं आहे साखर आणि तुपाला. म्हणजे काय होतं, छान असं एक क्रीमी टेक्स्चर तयार होतो आणि बिस्किटसुद्धा छान असे कुरकुरीत आणि टेस्टी होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने साखर मिक्स झालेली आहे आणि आणखीन आपण 1 ते 2 मिनटं फेटाळून घेऊया. एकूण मी याला 3 ते 4 मिनटं जे आहे छान असं फेटाळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा बदललेला आहे आणि साखरसुद्धा छान अशी एकत्रित झालेली आहे, एकजीव झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे कराची बिस्किट असतात ते गव्हाच्या पिठापासून बनवले जातात, यामध्ये मैदा नसतो, त्यामुळं ते हेल्दीसुद्धा असतात आणि आपण त्यामध्ये तूप घातलेलं आहे तर तूप तर खूपच हेल्दी आहे. त्यानंतर इथे चाळणी ठेवली मी, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घातलं. आता ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलं. त्यानंतर 2 चमचे बेसन पीठ घेतलं. बेसन पिठाने छान अशी बाइंडिंग येते. त्यानंतर 2 चमचे मिल्क पावडर घेतली, टेक्स्चर छान तर टेस्ट छान येते. त्यानंतर पाव चमचा जे आहे बेकिंग पावडर घातली आणि चिमूटभर मीठ घातलं. मिठाने एक वेगळीच छान टेस्ट येते. कुठल्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की छान टेस्ट लागते. त्यानंतर चाळणीने हे सर्व जे आहे चाळून घेतलं. चाळून घेणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण यामध्ये कुठली लम्स होता कामा नये किंवा मग काही गाठ वगैरे काही होता कामा नये. त्यामुळं चाळलं पीठ की छान असं हलकं होतं आणि चमच्याच्या साहाय्याने जे आहे व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं. आता खूप रफली असं एकत्र नाही करायचं, फक्त छान असं इतकंच एकत्र करायचं की ते जे सर्व पीठ आहे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आणि छान एक डो तयार झाला पाहिजे. इतकंच आपल्याला मिक्स करायचं आहे. खूप असं मळून वगैरे नाही घ्यायचं, नाहीतर काय होतं बिस्किट आपले जे आहेत ते छान पद्धतीने होणार नाहीत. त्यानंतर इकडे जे आहे 8 ते 10 बदाम आणि 8 ते 10 काजूचे अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहे, ते घालून घेतले. तुम्ही हवं तर यामध्ये सूर्यफुलाच्या बिया किंवा मग पिस्ता, तुटी फुटी ॲड करू शकता आणि थोडीशी वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे. छान असं मिक्स करून घेतलं अशा पद्धतीने आणि तुम्ही पाहू शकता छान असा आपला जो डो आहे तयार झालेला आहे. फक्त एकत्रित डो होईल इतकंच आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. आणि हे बघा छान असे ड्रायफ्रूटसुद्धा मिक्स झालेले आहे आणि आपला डोसुद्धा छान असा क्रीमी झालेला आहे. इझी पद्धतीने बिस्किट होतील असा हा क्रीमी डो तयार झालेला आहे.
त्यानंतर इथे जे आहे पॉलिथिन घ्यायचं, तुम्ही हवं तर घरामध्ये जी कॅरी बॅग असते ती घेतली तरी चालेल, फक्त कलरची नका घेऊ, व्हाईट घ्या. त्यानंतर त्यावर जे आहे सर्व जे पिठाचा डो आहे तो ठेवून घेतला आणि अशा प्रकारे जे आहे लॉक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं लॉक केलेलं आहे. तर याच पद्धतीने जे आहे आपल्याला लॉक करायचं आहे आणि छान असा याचा जो आहे शेप बनवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं एकत्रित करायचं आहे त्याला. आता मी या ठिकाणी जो आहे चौरस शेप तयार करत आहे, तुम्ही हवं तर गोल शेप सुद्धा तयार करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि हे बघा, आणि शक्यतो हे जे काम आहे आपण हे प्लॅटफॉर्मवरच करायचं म्हणजे व्यवस्थित होतं, ताटामध्ये वगैरे व्यवस्थित होत नाही, त्यामुळे मग मी प्लॅटफॉर्मवर करत आहे. आणि अलीकडून पलीकडून जे आहे छान असं लॉक करत यायचं म्हणजे शेप जो आहे व्यवस्थित पद्धतीने तयार होतो. त्यानंतर जे आहे दोन्ही साईडला मी रबर लावून जे आहे लॉक करून घेणार आहे. तर हे बघा, या पद्धतीने लॉक करून घ्यायचं आहे रबर लावून, म्हणजे काय होतं कुठली एअर त्यामध्ये नाही गेली पाहिजे आपल्याला, कारण याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 40 मिनटं जे आहे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे छान प्रकारे जे आहे आपला डो जो आहे सेट होईल. त्यामुळं मी इकडे जे आहे व्यवस्थित असं रबरने दोन्ही बाजू व्यवस्थित अशा सील करून घेतलेला आहे आणि वरचीसुद्धा बाजू जी आहे छान पद्धतीने सील करून घेतलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने लॉक करून घेतलं. परत शेपला थोडासा हात लावून व्यवस्थित असा शेप बनवून घेऊया बिस्किटाचा. आणि आता आपण याला नॉर्मल फ्रीज म्हणजे जो फ्रीज असतो आपला रेग्युलर चालू त्याच फ्रीजच्या टेम्परेचरवर ठेवायचं आहे आणि 40 मिनटं ठेवायचं आहे. 30 ते 40 मिनटं ठेवायचं आहे. जोपर्यंत हे जो आपला डो आहे घट्ट होत नाही एकदम कडक असा, तोपर्यंत आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवून झाल्यावर तुम्ही पाहू शकता इकडे बघा फ्रीजमध्ये ठेवून झालेला आहे आणि हा जो डो आहे आपला छान असा थिकनेस पद्धतीने आलेला आहे किंवा मग आपण थोडक्यात घट्ट झाला आहे असा सुद्धा म्हणू शकतो. त्याचे रबर जे आहे काढून घेतले आणि इझी पद्धतीने जे आहे पॉलिथिन निघून आलेलं आहे, कुठेही फाटलेलं नाही आहे किंवा काहीच नाही. हे जे डो आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्या अगोदर इकडे जे आहे कढई प्री हीट करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये एक जाळी ठेवली, त्याच्यावर झाकण ठेवून कढई प्री हीट करण्यासाठी ठेवूया. त्यानंतर हा जो डो आहे पहा तुम्ही छान असा थिक झालेला आहे आणि शेपसुद्धा छान पद्धतीने चौरस झालेला आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला जसे बिस्किट जितके साईजचे बनवायचे आहे त्या पद्धतीने कट करून घेऊया. इकडं प्लेट घेतली, त्यावर जो आहे बटर पेपर लावलेला आहे. आता बटर पेपर अवेलेबल नसेल तर थोडंसं तुपाने ग्रीस केलं तरी चालेल ताटाला, ज्यामध्ये तुम्हाला बिस्किट लावायचे असेल त्याला तुपाने ग्रीस केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बिस्किट जे आहे मी असे मीडियम साईजचे कट करून घेत आहे, खूप असे जाड नाही केले किंवा खूप पातळ नाही केले. आणि थोडं थोडं अंतर सोडून जे आहे आपल्याला बिस्किट ठेवायचं आहे, कारण हे जे बिस्किट ज्यावेळेस बनतात तर त्यावेळेस त्याची जी आहे साईज वाढलेली असते आणि ते एकामेकाला चिकटण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडी थोडी जागा सोडून बिस्किट ठेवायचे. आणि अशा पद्धतीने जे आहे आपले बिस्किट कट झालेले आहे.
त्यानंतर बिस्किटवर जे आहे थोडेसे काजू बदामनी गार्निश करूया, म्हणजे खाताना छान दिसायलासुद्धा छान लुक येईल आणि खातानासुद्धा टेस्टी लागतील. तुम्ही हवं तर टुटी फुटी लावा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याला गार्निश करू शकता. तर सर्व बिस्किटांवर मी जे आहे काजू आणि बदामचे तुकडे घातलेले आहे, छान असं त्याला गार्निश करून घेत आहे. हे जे बिस्किट आहे सुप्रसिद्ध जे हैदराबादचे कराची बिस्किट आहे, जे की लहान मुलांना तर भरपूर आवडतात आणि त्यातल्या त्यात हेल्दी आहे म्हणून आपण त्यांना बिनधास्तपणे बिस्किटसुद्धा खायला देऊ शकतो. तर हे बघा, अशा पद्धतींचे आहे बिस्किट आता दिसत आहे फायनली. आणि इकडे आपली कढईसुद्धा छान पद्धतीने प्रीहीट झालेली आहे. झाकण काढताच छान अशी वाफ आलेली आहे, म्हणजे आपली कढई प्रीहीट झालेली आहे. तर बिस्किटची प्लेट जी आहे मी कढईमध्ये ठेवून दिली आणि आता 30 ते 40 मिनिटावर आपल्याला लो फ्लेमवर जे आहे बिस्किट होऊ द्यायचे. त्यावर ताट झाकण दिलं आणि जड असं बत्ता ठेवलं, म्हणजे काय होतं आजूबाजून जी एअर जाण्याची शक्यता असते ती जात नाही. 30 ते 40 मिनटं झालेले आहे आणि हे बघा अशा पद्धतीने जे आहे आपले कराची बिस्किट तयार झालेले आहे आणि बिस्किटची साईजसुद्धा थोडी थोडी वाढलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हैदराबाद फेमस हे जे कराची बिस्किट आहे घरच्या घरीच तयार झालेले आहे. इतके महाग बिस्किट जे आहेत आपण घरच्या साहित्यापासून बनवलेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हायजीन पद्धतीने आहे आणि एकदम इझी पद्धतीने, कुठली जास्त मेहनत नाही किंवा काहीच नाही. फेमस असे क्रिस्पी आपले हैदराबादचे कराची बिस्किट तयार झालेले आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा अशाच नवनवीन रेसिपीजसाठी. आणि कराची बिस्किटचा आनंद आणि स्वादसुद्धा घ्या.